ती काय म्हणते की म्हणले होते की गुडघं बिडगं दुखल्यावर एस टीने कुठं जायचं आणि आपलं दर्शन घेऊन माघारी यायचं. तशी ती नको जाऊ म्हणत नाही. तर निघाल्यावर हजार पाचशे दोन हजार लागते. तीन फोनवर बी मला म्हणले कमी पडलं तर कोणाकडून बी घ्या, आम्ही पैसे सोडतो म्हणून. आज त्यांचा काही विरोध आहे ती चांगली नाही, अजिबात नाही.
त्यांचा विरोध नाही.
का कोणाचाच विरोध नाही, निघाल्यावर बी नाही आणि नाही, कोणाचाच हिसका ना माझ्या मागं नाही म्हणजे वा.
मग ही जी वारी करताय तुम्ही तुम्ही तुमच्या मर्जीने.
हा मर्जी
बरं आहे, आनंद मिळतो.
आणि आपल्याला सुखी कोणी केलं तर मला नाही सांगता येत. तुम्हाला कशाला म्हणून मी मी माझं मी सुखी जर आहे, सुखी करणारा कोण आहे ती तुम्ही ओळख.
सुखाची व्याख्या काय?
हा
सुखाची व्याख्या काय?
आणि म्हणजे मी जर म्हणलं मी सुखी केलंय तर नाही टिकायचं, जमत. अहो, एवढा परपंच हातावर पोट भरून समजा सगळं केलंय, मी नाही केलं.
परमेश्वराने केलं.
आपलं फक्त ही वा ह्या वाट्याने जन्मल्यापासून बी आमचे आज आजी जात, आई वडील जायचे आणि आमचं बी चाललं ह्याच वाट्याने. बैल बैलगाड अहो बैलगाडीने पंढरपूर केलेलं आहे आमच्या आज आजी.
पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्या वारी होते.
तिकडून तिकडून आमचं गावच तिकडं आहे ना, तेव्हा तिकडून बैलगाडीने जात.
ओके,
आळंदीला नव्हते येत, पण तिकडून टेंभुर्णीवरून तशी निघायची बैलगाडी.
बरोबर आहे, बैलगाडीने. हां,
आता काय नाही. आणि आमच्या गावामध्ये म्हणजे तालुक्यामध्ये एक महाराज होऊन गेलेले आहेत, त्यांनी दिंडी काढली. तात्या महाराज म्हणून आपलं ब्राह्मणाचाच माणूस आहे, पण चांगल्या तऱ्हेने एकटी होऊन गेली. त्यांनी दिंडी काढल्यावर सारी दोन गावं आमची सुधारली. सुधारल्यावर तालुका सुधारला.
बरं, चला, काहीतरी बदल झाला, काहीतरी बदल झाला.
हा अहो बदल प्रत्येक गावातून दिंडी आहे आमच्या तिकडे त्या तालुक्याची. एक एक दोन दोन दिंडी आता आमच्या इकडून, पण त्यांच्याच तिकडे इकडे येत नाही. आता लांब कशाला सांगायचं,
किती दिवस झाले चालताय?
आता सासवडपासून.
सासवडपासून चालताय
आणि मध्ये आता गेलो मागल्या पंधरा दिवसापूर्वी आणि निवांत दर्शन घेऊन आलो. आता म्हणलं वारीत गेल्या फक्त चंद्रभागेत आंघोळ करायचं, हात जोडायचं.
आणि निघायचं, बरोबर आहे, आणि निघायचं.
हा आणि म्हणलं मला आता पुन्हा बाहेर नाही, दोन दोन दिवस म्हणलं मला नाही दम निघायचा.
हा, बरोबर आहे. आता त्या गर्दीत दर्शन होणं कठीण आहे.
मी आता मध्येच पोराला म्हणलं मला आज जायला पंढरपूर.
ठेवलं आणि हा दर्शन करून आलो.
हे चांगलं केलं, आधीच जाऊन दर्शन करून आलाय.
कारण कसं होतं, मुख दर्शन घ्यायचं आणि चालायला लागायचं. जात होतो मध्ये गेलतो दोन चार बाऱ्या, पण बारीला नाही उभा राहायचं, मुख दर्शन घेतलं की निघालो. पण त्या दिवशी तरी दोन तीन तास बारीला थांबावंच लागलं. कवा जातो मी दोन तीन तासाच्या आत बारीच लागत नाही. ते मी म्हणलं का वर्ष झालं देवाच्या पायावर डोकं ठेवलेलं, वर्ष मला जायचं म्हणलं, मी काय नाही म्हणत, मला जा म्हणते, पैसे बिशे देते सगळं कर.
बायको आहे का?
हा म्हातारी आहे, म्हातारी नाही चालायच्या हिशोबातली नाही एवढं.
मग त्यांना घेऊन का नाही फिरत? नाही
हा.
म्हटलं एकटं फिरताय तर जोडीने फिरा.
नाही जोडीने फिरायचा नाही विषय बरं का, पण म्हातारी जरा चालायला जरा ही तशी दणदणीत आहे, पण लई चालाय थोडी, एवढा चालण्याचा तिला पाठ नाही, एवढी रनिंग तुटणार नाही.
हलकी आहे चालायला, हलकी आहे.
मी आता सकाळी फलटणवरून आलो.
मी पण सकाळी फलटणवरून चालू केलं चालायला.
हा मग एवढी रनिंग म्हातारीला नाही तुटत ती. मग तशी तिने बी वाऱ्या केल्या, पण ती इकडून केल्या त्या गाव दिंडीत.
अच्छा,
इकडून माऊलीच्या वारीत जरा लांब पल्ला आहे ना, त्याच्यामुळं नाही येत. पण मी मी म्हणलं मला जवळ होतंय तर जायचं. तसं काय मला विरोध नाही कोणाचा, नाही काय नाही, सगळं चांगलं.
बरं आहे, बरं. माऊलीच्या कृपेने सगळं चांगलं आहे म्हटलं ते माऊलीला विसरून थोडी चालणार आहे.
आणि मग मी तेच म्हणतो ना की बाबा हे मला सांगता नाही यायचं, हे सुखी कुणी केलंय, मी केलं मानतात नाही यायचं. मी केल्याच्या नंतर आपल्याजवळ काय पुरावा आहे, लिहून ठेवलंय का मी केलंय?
करता करिता कोण आहे?
हा तेवढं
मग त्याचं श्रेय आपल्याला कशाला करणारा तो.
ह्या रस्त्यावर असल्यामुळं चार मुली बाबा त्यांचं बी चांगलं, आणि एक मुलगा आहे त्याला दोन मुलं आहेत, धाकट्या मुलीला दोन मुलं आहेत, थोरलीला तीन मुली आणि एक मुलगी आहे, एक मुलगा आहे. आणि दुसरीला एक मुलगा आणि मुलगी, तिसरीला एक मुलगा आणि मुलगी, आणि सगळं देवाने घेतलं. आणि पोराला बी दोन मुलं आहेत.
बरं आहे,
कुठं माझं काय कमी राहिलंय मग?
नाही काय नाही काय
आणि मला कोणाचं काय बघायचं ठेवलंच नाही ना.
माऊलीचे आभार मानायचे, अजून काय नाही.
आणि मग काय, हजार दीड हजार माणसाचा काल्याचं कीर्तन होतं, दीड दिवसाचा वैष्णव मेळावा होतो घरी. सक्रात झाल्याच्या नंतर दोन चार दिवसांनी होतो बघा वैष्णव मेळा. म्हणजे त्यातला तुम्हाला ते मार्ग कळला का पण सगळा का नाही? म्हणजे काय काही लोक अजून तिकडं काही वळालेली नाही तर काही वळालेली
वळतील वळतील.
शिवम त्याच्यात काही बदल नाही. पण दीड हजार माणसाचा मेळ बसतो काल्याच्या कीर्तनात, जास्त काय नाही, पण दीड हजार बाराशे अशी काल्यात हे होतं प्रसाद होतो.
ओके, चालेल.
आदल्या दिवशी एक कीर्तन होतं पहिल्या चोरटीला, हे झाल्याच्या नंतर ओपनिंग का उद्घाटन झाले आणि पुन्हा दुपारून चक्री प्रवचन होते आणि परत संध्याकाळी कीर्तन होतं, परत सकाळ काल्याचं कीर्तन होतं. आज सुन कीर्तन सांगते, प्रवचन सांगतो, मुलगा सांगतोय, सगळे त्यांच्या त्यांच्या पायावर ती बी उभा राहिले, आपल्याकडे काय त्रास नाही. तर मला त्यांना मी म्हणलं मला जोपर्यंत चालणं होतंय तोपर्यंत मी माऊलीच्या पाठीमागं जाणार, आणि ज्या दिवशी नाही होईल त्या दिवशी तुम्ही नेलं वा पाया पडा कधी इकडून तर जाईल. आपला इशा असा आहे. आणि चाललंय तर माऊलीची वाटच सोडायची नाही. आता दोन चार जण मला दिंडीत म्हणले बरं का, म्हणले बाबा कशाला यायचं एवढं वलगड असतो, आणि म्हणलं घरी बसल्यावर नाही वलगडायचं का
हा, अवघड होईल.
हा.
घरी बसलो की अवघड होईल.
आणि म्हणलं मग ह्याच्यात काय देवाच्या वाटेने भलगडत आहे पडत आहे, म्हणलं मग आपण काय लई म्हणलं तसं नसतं, जोपर्यंत चाललंय ना आपलं, हा आपलं शरीर साथ देत नसेल ना तर मग यायचं बंद. फार गुडघे दुखले दुखाई उलट म्हणजे तुम्हाला सांगतो माऊलीच्या वारीत येतो म्हणजे मला चालायची सवय लागली. मी एखाद्याच्या गाडी उभी बसत नाही, म्हणजे गावात जाताना जर एखादा म्हणला ना चालायचं खायला जरा गुडघं मोकळे होते. असं म्हणजे एक खरं माझं माझंच सांगतो, दुसऱ्याचं काय करायचं. पोरांनी म्हणावं यायचं काय गावात, नाही म्हटलं येतो हळूहळू, जावा तुम्हाला तुमचं बघा. आणि काय आहे बरं का, खरंच म्हणजे एक चालण्याचं हातोटी असल्यामुळे शरीर मला माझी मला जरा बरं वाटतं, बाकी काय नाही. दुखते थोडस जरा कुलपत चालायची सवय आहे. थोडी आईबापाची गरिबी होती तेव्हा लोकांचा धंदा बी लई केलेला आहे. म्हातारा म्हातारीला जमीन थोडी असल्यामुळं मजुरी करावं लागायची.
आता सुखाचे दिवस आहेत.
हा
आज सुखाचे दिवस आहेत ना.
आहे. अहो ती बी अशी एकटी होती, सरकारी बाराशी घम्याला बरं माती अशी शिल्लक ठेवायचं ना, असं करेक्ट माप देणारी माणसं म्हातारं होतं आमचं. नाही तर येडवाकडा आत बाहेर टेप धरायचा नाही, तुझ्या मनाने लाव बाबा, असं कोपऱ्यात असं घम्याला भर माती सुद्धा उलटी ठेवायची नाही, इतकं सरकारी बाराशीचं काम आमचं म्हातारं बी तसंच करायचं इमानाने. आज जेवढं कोणाच्या इथं कष्ट करायचं जर गेलं ना, त्या माणसाची इथं कष्टच इमानाने नाही. जवळजवळ पाचशे उमऱ्यातला माणूस आहे एकाच, पण अजून त्यांची नावं गावं निघते, दोन्ही गेले आमचे आई वडील. आणि असू द्या, काय हरकत नाही, फक्त वारीला येत जा. काही काय घडलं ना वारीला येत जा, मधी जाऊन एखाद्या वारीला दर्शन घेत जा. वारीच्या टायमात दर्शन नाही होत म्हणून मी मागल्या पंधरा दिवसापूर्वी गा येत आता म्हणलं आंघोळ करायची कळसाचं दर्शन घेऊन.